जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पारोळा येथील मुख्य बाजारपेठेतील शिरसमणीकर ज्वेलर्स येथे मध्यरात्री अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. सदर आग ही इतकी भीषण होती की त्याचा फटका हा आजूबाजूच्या दोन दुकानांना देखील बसल्याने यात एकूण 1 कोटी रुपयाचे नुकसान झाल्याची भीती व्यक्त होत आहे. सुनील भालेराव यांच्या मालकीचे शिरसमणीकर ज्वेलर्सला लागून सुनील ड्रेसेस, सरसवान किराणा ही दुकाने असून दिनांक 19 रोजी रात्री 9 वाजता ही दुकाने बंद झाली होती. दरम्यान दिनांक 20 रोजी सकाळी 6 वाजता सरसवान किराणाचे मालक रमेश अमृतकर जे आपल्या दुकानाच्या वर राहत असल्याने त्यांना शेजारील ज्वेलर्समधून धूर निघत असल्याचे जाणवले. त्यांनी लगेच दुकान मालक प्रभाकर भालेराव यांना माहिती दिली. दरम्यान आगीत दुकानातील सर्व फर्निचर, AC, CCTV, सोन्याचे दागिने, रोख रक्कम, महत्त्वाचे कागदपत्रे जळून खाक झाले. यावेळी आगीचा वेग इतका मोठ्या प्रमाणावर होता की यात समोरील राधिका ज्वेलर्सचे विद्युत मीटर वितळून गेले. तसेच दुकानाचे शोचे काच फुटले. तसेच शेजारील सुनील ड्रेसेसच्या तिसऱ्या मजल्याला सदर आगीत पुढील शोरूम जळून खाक झाले असून एकूण कोट्यवधीचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी आमदार डॉक्टर सतीश पाटील, माजी आमदार चिमणराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर हर्षल माने, नगरसेवक मनीष पाटील, PG Patil, Nitin Sonar यांनी भेट देऊन सांत्वन केले. याबाबत सुनील भालेराव यांच्या फिर्यादीवरून अकस्मात आगीची नोंद करण्यात आली.
चालू ऐकून घे, MSEBच्या हलगर्जीपणामुळे या ज्या तारा कधीच्या लोंबकलेल्या आहेत या बाबतीत या सगळ्या दुकानदारांनी लेखी तक्रारी केलेल्या होत्या, परंतु या तक्रारीकडे सातत्यानं MSEBने दुर्लक्ष केलं आणि शेवटी जे घडायचं, जो अनर्थ व्हायचा तो घडला आणि या सगळ्या याच्यात शॉर्ट सर्किट झालाय. हा दोष कुठल्याही दुकानदाराचा नाही, वैयक्तिक त्या याचा नाही, यांच्या या याच्यामुळे शॉर्ट सर्किट झालेला आहे आणि ही सगळी नुकसानीची जबाबदारी या विभागाने घेतली पाहिजे आणि त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.
हा जो प्रश्न तुम्ही इथे मांडला याबाबत तुम्ही वर शासनाला याबाबत पाठपुरावा
शासन ते करत जाऊ. शासन आता आचारसंहितेच्या नावाने हातवर या MSEB हे स्वतंत्र स्वायत्त असलेलं मंडळ आहे, त्यामुळे यांनी ही जबाबदारी पेलायची आहे. सगळे आचारसंहितेच्या नावाखाली हातवर करतील, त्यामुळे यांनी स्वतंत्ररित्या याचा पंचनामा करून तात्काळ अधिकाधिक मदत देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी मागणी आमदार सतीश पाटील यांनी केलेली आहे. आणि या बाबतीत हे उद्ध्वस्त झाले आणि म्हणून आज त्यांची चूल पेटणार नाही आणि म्हणून दोघं दुकानदारांना 25-25 हजाराची तात्काळची मदत आमदार सतीश पाटील म्हणून मी दिलेली आहे. कुठे येतो झालं आणि यांच्या हलगर्जीपणामुळे शॉर्ट सर्किट झालंय. हे काही कोणाच्या मीटरमधून अवैध कनेक्शन नाही, कोणाचंही नाही, यांचे सेपरेट कनेक्शन आहे, त्यामुळे शॉर्ट सर्किट व्हायचं काही कारण नाही. पण हे काही जे दिसतंय चित्र हे ते फोटो काढून घे आणि ते जोडा आणि म्हणून हे उद्ध्वस्त झाले दुकानदार.